सर्वसामान्य नागरिकांच्या गाहाळ झालेल्या मोबाईल फोनचा मोठ्या प्रमाणावर शोध घेत खोपोली पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. सर्वसाधारणपणे मोबाईल फोन ही प्रत्येक नागरिकाच्या जिव्हाळ्याची बाब असून मोबाईल फोन ही सध्या चैनीची वस्तू नसून गरजेचे उपकरण झाले आहे. खोपोली पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांकडून मोबाईल फोन कुठेतरी विसरणे, पडून गहाळ होणे अशा घटना घडतात. त्याबाबत खोपोली पोलीस ठाण्याकडे सन 2023 आणि सन 2024 या कालावधीमध्ये गहाळ झालेल्या मोबाईल फोनच्या दाखल झालेल्या तक्रारींचा पोलिसांनी पाठपुरावा केला असता खोपोली पोलिसांना 50 मोबाईल फोन परत मिळवण्यात यश आले आहे. खोपोली पोलिसांनी मोबाईल फोन्स मिळवण्याकरता एक मोहीम राबवण्यात आली होती. त्यामध्ये गहाळ झालेले मोबाईल फोन्स हे पुन्हा ट्रेस करण्यात आले आणि खोपोली पोलीस ठाण्याकडे दाखल असलेल्या तक्रारींमधील गहाळ झालेले मोबाईल फोन्स हे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून सुमारे 50 मोबाईल फोन्स हे हस्तगत करण्यात आले आहेत. हस्तगत करण्यात आलेल्या फोनची एकूण किंमत ही 8,50,000 रुपये इतकी होत असून सदरचे मोबाईल हे दिनांक 12 जून 2024 रोजी खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने मूळ तक्रारदार मोबाईल फोनचे मालक यांना परत करण्यात आले. ही उल्लेखनीय कामगिरी मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक रायगड, श्री अतुल झेंडे, अप्पर पोलीस अधीक्षक रायगड व मान्य श्री विक्रम कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक श्री शीतल राऊत यांच्या प्रत्यक्ष नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे श्री अभिजित वरांबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल अमोल राठोड यांनी पार पाडली आहे.